नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला सकाळची सुरुवात करा. दुपार झाली असेल पण तरीही सकाळची सुरुवात करा आपल्या एका कोलगेट स्माईलनं. आणि आमच्याकडं आहे भरपूर थंडी, त्यामुळं ताई स्वेटरमध्ये तुम्हाला दिसत आहे मी एकदम फिट आहे. फक्त आमच्या इथं गुलाबी गुलाबी मस्त थंडी पडलेली आहे, त्यामुळं ना स्वेटर काढू वाटत आहेत ना सॉक्स काढू वाटत आहेत. तरी चला आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे राहू घरातला खराब झाला असेल एकाचा तर बाकीच्यांवर काय परिणाम होतात, शनी जर खराब झाला असेल घरातल्या एकाच्या कुंडलीतला तर बाकीच्यांवर काय परिणाम होतात आणि त्यासाठी आपण काय उपाय करायचे आहेत ते, तर याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे यामध्ये की कुणाच्या पत्रिकेतला पाच जणांचं कुटुंब साधारण असतं, पण पाच जणांमधल्या एखाद्याला जर शनी खराब असेल, एखाद्याच्या पत्रिकेत राहू केतूची चाल बदललेली असेल तर आपल्या सगळ्यांना त्याचा त्रास होतो. कारण ज्याच्या मागं साडेसाती असते, ज्याचा शनी बिघडलेला असतो त्यावेळी तो आजारी पडतो, तो फायनान्शियल मध्ये लॉसमध्ये जातो आणि तो जो काही त्याचा हे असतो, आजारी पडला तरी सगळ्या माणसांना सेवा करावी लागती, सगळ्या माणसांचं टेन्शन येतं, लॉसमध्ये गेला तरी सगळ्या परिवाराला टेन्शन येतं. म्हणजे एकाची जरी पत्रिकेमध्ये शनी आणि राहू खराब असतील तर बाकी सगळ्या घराला हे भोगावं लागतं. म्हणून सगळ्यात मोठा नियम आहे, जे दोन आहेत ते मी नंतर सांगते आणि सर्वसाधारण सगळ्यांना करायचे आहे ते आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये छोटे छोटे उपाय करणं हे जास्त पॉवरफुल ठरतं किंवा तेवढा वेळ आपण त्याला देऊ शकतो. कोणतेही उपाय करताना आपण आनंदी मनानं करावेत म्हणजे ते सक्सेस होतात आणि उपाय खूप थोड्या वेळाचे असावेत म्हणजे आपलं माइंड पण त्याच्यावर व्यवस्थित राहतं की हे पाच मिनिटं आपल्याला करायचं आहे म्हणून तास, दोन तास, अर्धा तास, एक तास असे उपाय असले की आपल्याला ते जमत नाहीत किंवा मानवी वृत्ती आताची अशी आहे आपली, तुम्ही काय मी काय, की मला झटकन पटकन काहीतरी उपाय करून हवं असतं. या सगळ्यासाठी सगळ्यात जबरदस्त काय आहे तर कॅन्डल मॅजिक. अग्नितत्व येतं, सगळं पाची तत्व मेणबत्तीमध्ये येतात आणि त्यानं केलेल्या रेमेडी या आपल्या पूर्णपणे सक्सेस होतात. तर तुम्हाला खूप वेळा मी रेमेडी दाखवलेल्या पण आहेत, अजून खूप साऱ्या कॅन्डल आपल्याकडे आहेत आणि खूप साऱ्या रेमेडी तुम्हाला दाखवायच्या पण आहेत. पण आज आपण चर्चा करतोय राहू आणि केतूवर, सॉरी शनी आणि राहूवर.
काय का असं काय करावं लागेल आपल्याला की घरातल्या एकाची पत्रिका खराब आहे आणि बाकी सगळ्यांना हे भोगावं लागत आहे, त्यावेळी आपण काय करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा बोलूया आपण शनीबाबत. आता घरातल्या पाच जणांना सुद्धा साडेसाती चालू असेल, तीन जणांना साडेसाती असेल, दोन असेल, नाही तर एक असेल. घरातल्या जितक्या जणांना साडेसाती चालू आहे त्याचा प्रभाव हा आपल्या पूर्ण कुटुंबावर पडणार आहे. म्हणून नवीन वर्षाच्या पहिल्या शनिवारी येणाऱ्या शनिवारपासनं सुरुवात करायची. शक्यतो ही रेमेडी तुम्ही दर शनिवारी करा किंवा तुम्हाला ज्या ज्यावेळी आठवण येईल त्या त्यावेळी करा. वेळ आहे संध्याकाळची, तुमच्या वेळेनुसार कधीही घ्या संध्याकाळी, पण वार शनिवार आणि शक्यतो एक जानेवारीमध्ये जो पहिला शनिवार येतोय त्या दिवशी सुरुवात करा. काय करायचं आहे, एक मातीची मोठी पंती घ्या, अगर कांस्य धातूची तुम्हाला मिळत असेल तर त्याचा मोठी वाटी घ्या, त्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला. तिळाचं किंवा मोहरीचं तेल चांगलं एवढं सांतर सोडा नाही तर भरून घाला. त्यामध्ये थोडेसे चार उडदाचे दाणे घाला. शेंदूर असेल घरामध्ये किंवा अष्टगंध असेल तर त्याची एक चिमट त्यामध्ये घालायची आहे. कधी नंतर पहिल्यांदा त्या वाटीमध्ये तेल घ्या. घरातल्या ज्याला साडेसाती चालू आहे त्याला पहिल्यांदा त्यामध्ये तोंड बघू द्या. इतका वेळ बघा की तुमचं तुम्हाला त्याच्यात चेहरा व्यवस्थित दिसला पाहिजे. इतका वेळ त्याच्यामध्ये बघा, एक दोन मिनटं तीन मिनटं जे काही असेल तुम्हाला बघू वाटत असेल तेवढा वेळ बघा. आणि त्यावेळी मनामध्ये हे ठेवा की माझ्यावर जे काही ग्रह खराब आहेत, माझ्यावर जे काही अडचणी येणार आहेत, या सर्व या तेलामध्ये निघून जात आहेत, या सर्व या तेलामध्ये निघून जात आहेत, असं मनातल्या मनात त्याच्यामध्ये बोला. असं सगळ्यांनी करा. आणि शेवट जे स्त्री घरातली त्याच्यामध्ये तोंड बघेल तिनं पण तोंड बघा, ह्या हेच सगळ्यांना बोला. मुलं छोटी असली त्यांना बोलता येत नसलं, आयांनी त्यांना तोंड बघायला लावा आणि ही वाक्य त्यांची की बाबा माझ्यावर जी काही साडेसाती आहे, वाईट संकट आहेत, आजारपण आहेत, लॉस आहेत, हे सगळं यामधनं निघून जात आहे, हे बोला. आईनं बोला, मुलांना बोलायला येत नसेल तर. आणि मग नंतर शेवट घरातल्या स्त्रीनं पण त्याच्यामध्ये तोंड बघा. त्याचबरोबर चार पाच उडदाचे दाणे, थोडंसं अष्टगंध त्याच्यामध्ये घाला आणि ती वाटी तुम्ही जर स्वतः मारुतीच्या देवळात जात असाल तर तुम्ही जा, नसाल जात तर घरातल्या पुरुषांना, मोठ्या मुलाला, कुणालाही ती वाटी व्यवस्थित नेऊन किंवा पंती व्यवस्थित नेऊन मारुतीच्या देवळात ठेवायला सांगा. मारुतीच्या देवळात ठेवा, शनीच्या देवळात ठेवा, जे तुम्हाला सोयीस्कर असेल. शनी असेल शनिवारचा तर खूप छान, खूप छान. पण जर खूप ठिकाणी शनीची मंदिरं गाव गाव भागांमध्ये वगैरे नाही आहेत, तिथं मारुतीच्या मंदिरामध्ये ठेवा. ठेवा. वाटी माघारी आणायची नाहीये, मातीची पंती नेली असेल माघारी आणायची नाहीये, म्हणून मातीच्या पंत्यांचा वापर जास्त करा. त्याच्यानंतर निदान पहिल्या वेळी तरी माघारी आणायची नाहीये. आपल्याला जर वर्षभर करायचं असेल तर त्यावेळी तुम्ही माघारी आणू शकता, पण एकदा ते दान झालंच पाहिजे. ते करा, घरी गपचूप या.
हातपाय धुवा, देवासमोर बसा, हनुमान चालीसा म्हणा, रामरक्षा म्हणा आणि त्याचा अंगारा घरातल्या सगळ्यांनी लावा. हळूहळू शनीचा जो कोप आहे तो कमी कमी व्हायला सुरुवात होईल आणि घरात सुखशांती नांदायला सुरुवात होईल. कारण ज्याच्या मागं साडेसाती आहे त्याच्यामुळं अख्खा परिवार साडेसातीमध्ये जात असतो, तर तिथं तुम्हाला कुठंतरी शांतता मिळायला सुरुवात होईल. दुसरा आहे ग्रह जास्त त्रास देणारा राहू. राहू खराब झाला तर घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू फटाफट तुटायला फुटायला लागतात. हा त्याचा सगळ्यात मोठा हे आहे. आपल्या आपल्या पत्रिका बघून घ्या, माझ्याकडं नाही, मला वेळ नाही, बाहेर तुम्ही पत्रिका बघा आणि मला सांगा आमची ही दशा चालू आहे, मी त्यावेळी तुम्हाला काय असेल ते सांगेन. तर जिथं राहू एका व्यक्तीचा जरी खराब आहे तरी सुद्धा घरातले मिक्सर, घरातल्या बॅटऱ्या, ट्यूबा, अजून काय म्हणजे जे इलेक् फ्रीज, इलेक्ट्रिक ॲटम आहेत ते अचानक तुटायला फुटायला बंद पडायला सुरुवात होती. दुसरी गोष्ट, अचानक स्त्रियांचे केस गळायला सुरुवात होती. तिसरी गोष्ट, ॲक्सिडेंट व्हायला सुरुवात होती. फ्रॅक्चरचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे ॲक्सिडेंट म्हणजे असा होतो की चालता चालता पडला आणि हातात रॉड घालावा लागला किंवा ॲक्सिडेंट झाला, वरनं नारळ पडला आणि पाय फ्रॅक्चर झाला. अचानक येणारे अपघाताचे प्रमाण हे राहू आपल्याला देत असतो. मग एकाला जरी खराब असला तरी तो त्रास सगळ्यांना होतो. तर घरातल्या जर मुख्य व्यक्तीचाच हातपायाला फ्रॅक्चर झालं तर त्रास अख्ख्या परिवाराला आहे. घरातली मुख्य जर फ्रीज किंवा आपलं काय जे आहे जे रोज आपल्याला लागतं तेच जर बस्ट झालं तर फायनान्शियल आपल्याला सगळ्यांना त्याचा त्रास आहे की तो परत घ्यायचा, काय करायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कुणाचीही राहूची चाल बदलली असेल तर लाल स्टिकरनं किंवा लाल पेननं प्रत्येक इलेक्ट्रिक वस्तूच्या मागं स्वस्तिक काढा. लालच रंग, लाल टेप वापरला तर जास्त छान, चिकट टेप नाही तर आपला मार्करनं सगळ्याच्या मागं स्वस्तिक काढत जा. अगदी मोबाईलच्या मागं सुद्धा छोटंसं स्वस्तिक काढून ठेवा, कारण त्याला सुद्धा राहू सोडत नाही. अचानक आयफोन सुद्धा आपला हँग होतो. त्याच्यामुळं ह्या हे सगळं सगळ्या पहिल्यांदा करा. आता दुसरा उपाय, राहू जर एखाद्याचा खराब झाला असेल आणि घरात अतिशय टेन्शन, या सगळ्या मी सांगितलेल्या गोष्टी घरामध्ये होत असतील, कुणी ना कुणी आजारी पडत असेल, पैसा लॉस होत असेल, बिझनेसमध्ये लॉस होत असेल, नोकरी लागत नसेल, लग्न होत नसेल, सगळे राहूचे प्रकार आहेत, तर काय करायचं? एखाद्या रविवारी एखाद्या रविवारी आपल्याला रविवारी घ्या किंवा मंगळवार घ्या, आता यातल्या सुट्ट्या शक्यतो अशा असतात सगळ्यांना, त्यामुळं रविवारी घ्या किंवा मंगळवारी घ्या, दोन्ही दिवस चालतील. तर एखादे कागदी द्रोण, थर्माकोलचे द्रोण वगैरे असे चार घरामध्ये असतात आपल्या, ते द्रोण घ्यायचे, चार नारळ घ्यायचेत आपल्याला, चार लाल कापडं घ्यायचेत आणि चार मौलीचे तुकडे घ्यायचे. थोडासा खर्च आहे पण अतिशय गरजेचा आहे जर अख्ख्या परिवाराला परिवाराला राहूच्या दशेतनं जायचं नसेल तर.
तर चार नारळ घ्यायचे, चारी देवासमोर बसायचे, राहूचा जप करायचा. जप करत करत त्या नारळावर थोडंसं अष्टगंध लावायचं, थोडंसं काजळ लावायचं आणि एक एक ब्लाऊज पीस आपला आणलात ना तरीसुद्धा चारी कपडे भाग चारी नारळ भागतात. त्यामुळं व्यवस्थित एक नवा ब्लाऊज पीस आणा, त्याचे चार भाग करा आणि तो ब्लाऊज पीसचा एक तुकडा नारळाला गुंडाळायचा आणि त्याच्यावर मौली बांधायची. ती गाठ मारून बाजूला ठेवली की तिसरी, दुसरी, तिसरी, चौथी, चारी नारळ याच प्रकारे राहूचा जप करत करत प्रत्येक गोष्टीला हेच लावत लावत चारी नारळ घरात तयार करायचे. वार असावा रविवार किंवा मंगळवार, या दोन्ही दिवशी तुम्ही करू शकता. संध्याकाळच्या वेळी करा, दिवसा करा, कधी करा. संध्याकाळची बेला ही सगळ्यात जास्त चांगली असती उपायांसाठी. त्यानंतर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असू दे, स्वतःच्या घरात राहत असू दे, काही असू दे, घराच्या चार कोपऱ्यांमध्ये, तुम्ही ज्या खोलीच्या नाही, तुम्ही ज्या घरात राहता त्या घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर च्या मध्यभागी सुद्धा जे कोपरे येतात ते कुठेही येत असू, च्या आठी दिशांचे कोपरे तुमचे कुठेही येत असू, टॉयलेट बाथरूम सोडून जे कोपरे येतात त्या ठिकाणी त्या एखाद्या प्लॅस्टिक ह्याच्या द्रोणामध्ये, आपल्या पत्रावळीतला द्रोण असतो त्याच्यावर तो नारळ उभा, शेंडीची बाजू त्याची वर असा उभा करून चारही कोपऱ्यामध्ये ते नारळ ठेवा. किती दिवस ठेवायचे आहेत, कुणीही ठेवा, स्त्री पुरुष कुणीही करा. किती दिवस ठेवायचे तर महिनाभर ठेवायचे आहेत, पूर्ण एक महिना ठेवा. हा मंगळवार ते पुढचा मंगळवार, असं तर शास्त्र सांगतं दर मंगळवारी बदला, वर्षभर बदला, की राहूची दशा अडीच वर्ष चालू आहे तर तोवर बदला, पण ते आपल्याला शक्य नाहीये. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी दर मंगळवारी बदला, दर रविवारी बदला. ज्या दिवशी तुम्ही केला असेल ना त्या त्या वाराला आठवड्याचा आठवड्याला बदला, एक वर्षभर असं करा. काहीही घरात होणार नाही ना भांडणं तंडणं ना राहूला जे काही द्यायचंय तुम्हाला ते काही देऊ शकणार नाही, कारण आधीच आपण त्याला प्रसन्न केलं आहे. ज्यांना नाही दर आठवड्याला चार चार नारळ आणि एक पीस मौली जमणार, त्यांची परिस्थिती तेवढी नाहीये, तर त्यांनी महिनाभर ठेवा. आपलं आपलं ठरवा, या शनिवारी केलंय, महिन्याचा शनिवार म्हणजे चौथा शनिवार, पाचव्या शनिवारी परत करा. जर सॉरी रविवारी केलंय तसं समजा, मंगळवारी केले तसं समजा. परत एकदा सांगते, बोलण्यात घोळ काही झाला असेल माझ्या तरीसुद्धा मंगळवार आणि रविवार या दोन्ही दिवशी कधी पण संध्याकाळच्या वेळी ही रेमेडी करा. आठवड्याला नारळ बदलला तरीही चालेल, महिन्यानं नारळ बदलला तरीही चालेल. त्यामध्ये सुतकं आली, काय आलं काय आलं, त्याला तिथंच राहू द्यायचा. सगळं संपल्यावर त्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचा किंवा सुनसान जागी नेऊन ठेवायचा. कचऱ्याच्या पेटीत वगैरे टाकायचा नाही. जिथं अगदी देवळांच्या तिथं सुद्धा बाहेर जिथं जागा असती तिथं तुम्ही ठेवू शकता, नाही तर पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता.
यामध्ये आता घरात अडचणी आल्या, त्या नारळाला हात लागलाय, काय करू? तर नारळाला एकतर हात लावू नका, लागला तरीसुद्धा आता सोडून द्या तो, म्हणजे लावूच नका. पहिल्यांदाच मी सांगते की लावू नका त्याला हात, आणि लागला तर त्याच्या त्या दिवशी सोडून द्या आणि परतच्या ज्या दिवशी येईल पुन्हा तुम्हाला मंगळवार, शनिवार, रविवार, त्या दिवशी तो करा, शनिवारी नाही रविवारी करा. तर ह्या दिवस हे दिवस लक्षात ठेवा, रविवार आणि मंगळवार. तर करत राहा, करत राहा, हे दोन्ही उपाय करत राहा, वर्षभर शनी आणि राहू त्रास देणार नाहीत. आता हे झाले तुम्हाला हवे ते उपाय. आता ह्याच्यापेक्षा हे काही करायला आपल्याकडं वेळ नाहीये, त्यावेळी काय करायचं? तर त्यावेळी नवग्रह चौकी ही आपल्याला आपल्या देवघरात ठेवली पाहिजे आणि सगळ्यांनी रोज त्याला उदबत्ती ओवाळून नमस्कार केला पाहिजे. नवग्रह चौकीला दूध बसायची, पुसत बसा, कोरड्या फडक्यानं पुसा, दोन फुलं व्हा, उदबत्ती ओवाळा, बस एवढंच आहे. त्याच्यातले मंत्र, त्याच्यातले यंत्र हे तुमच्या घरातल्या सगळ्या परिवाराला रेकी केली जाते आणि त्यामुळं तुमच्या सगळ्यांचे ग्रह तुम्हाला त्रास देत नाहीत. तर त्याची पूजा तुम्ही केल्यामुळं आणि रेकी केल्यामुळं हे सगळ्यांवर खुश राहतात. नवग्रह खुश तर सारं घर खुश. त्यामुळं नवग्रह चौकी ही प्रत्येकाच्या घरात असलीच पाहिजे. हा झाला ज्यांना वेळ नाही त्यांनी चट्टदिशी करायचा उपाय. आता त्यापेक्षा सुद्धा अगदी नवग्रह चौकीला सुद्धा तुम्हाला उदबत्ती ओवाळायला वेळ नाही, काही करायला वेळ नाही, तर त्यासाठी आलं आहे आपल्याकडं असं किट की हे नवग्रह ऑइल आहे. नवग्रहांना तुम्हाला खुश करून घेण्यासाठी वाराप्रमाणे हे ऑइल वापरायचं आहे. आता तुम्हाला घरामध्ये कोणता ग्रह खराब झालाय, पत्रिकेमध्ये काय झालाय हे कळत नाही, त्यावेळी हे ऑइल वापरायचे आहेत. ही ऑइल घरातल्या सगळ्यांनी वापरली तरीही चालतात, सगळ्यांच्या नावावर रेकी होईल, सगळ्यांनी वापरली तरीही चालतात. छोट्या छोट्या दिसणाऱ्या बॉटल या तुम्हाला चांगल्या वर्ष वर्ष पुरतात किंवा सहा सात महिने पुरतात, त्याच्यामुळं काळजी करायची काही कारण नाही आहे. संपल्यावर तुम्ही परत घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये सोमवारपासनं सगळे आहेत, म्हणजे सनपासनं सगळे, रविवारपासनं सगळे ग्रह आहेत. आपल्याला आता सगळ्या ग्रहांचे कलर आणि सगळं माहीत झालेलं आहे. तर पहिला येतो सूर्य. सूर्य वापरायचा आहे कधी आपल्याला? रविवारी. तर रविवारी काही नाही, मी रेकी करून दिलेली ही बाटली काढायची, इथं एक थेंब फक्त एवढंच करायचं आणि मनातल्या मनात तुम्हाला सूर्याचा जप येत असेल तर जप करा आणि हे दोन्ही हाताला इथं असं करायचं. एवढंच करून घराच्या बाहेर पडायचं. घरात थांबत असाल तरी पण आंघोळ झाल्या झाल्या करायचं. नवग्रह खुश राहण्याची ताकद, नवग्रहांची ताकद आपल्याला मिळते, आपला ओरा क्लीन राहतो आणि कोणतीही वाईट शक्ती पण आपल्या भोवती येऊ शकत नाही. वर ग्रह तारे सुद्धा खुश राहतात.
तर हा अगदी छोटासा उपाय आहे नवग्रह ऑइलचा आणि नवग्रह चौकीचा. पहिल्यांदा दोन उपाय सांगितले आहेत, ते करा. ज्यांना ते शक्य आहे त्यांनी ते करा, ज्यांच्याकडं कमी वेळ आहे त्यांनी हे उपाय करा. या दोन्ही वस्तू तुम्हाला हव्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवर नवग्रह चौकीला ऑफर चालू आहे, त्याचा लाभ घ्या आजच्या दिवस. आज नवग्रह चौकीला ऑफर आहे, सरस्वती क्रिस्टलला ऑफर आहे. तर सगळ्यांना जवळजवळ दर माहीत आहेत, माझे नंबर माहीत आहेत. मी आज ऑनलाईन नसणार आहे तरीसुद्धा ऑफर चालू राहील. आज विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं जर मी तुम्हाला उद्या दिली तर उद्यासुद्धा तुम्हाला त्या गोष्टी मिळत राहतील. ज्यांना शक्य आहे त्यांनी पे करून टाका, ज्यांना शक्य नाही त्यांनी विचारून ठेवा. मी उद्या तुम्हाला सांगेल किमती आणि उद्याच्या तीहीच ऑफर उद्या आणि परवा पण राहील, त्यावेळी तुम्हाला या सगळ्या गोष्टी परत मिळतील. दोनच गोष्टींवर आता ऑफर आहे, तर त्याचा भरभरून लाभ घ्या. बीटरूटचा साबण अगदी कमी किमतीत आहे आणि खूप पॉवरफुल आहे. वर त्याच्यावर रेकी ऊर्जा आहे, वर त्याच्यावर स्विचवर्ड आहे, वर त्याच्यावर ब्युटी नंबर आहे, त्यामुळं साबण वापरायला विसरू नका. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही बुक करू शकता वरती दिलेल्या नंबरवरती. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. मी ऑनलाईन आज नसले तरी कुणी काळजी करू नका, थोड्याशा वेगळ्या कामामध्ये मी आज आहे. उद्या आपण ऑनलाईन आलं की परत सगळ्यांना बोलूया, पण ऑर्डर करून ठेवा, कारण दोन ते तीन दिवस याची हे राहणार आहे. सरस्वती क्रिस्टल प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत म्हणून मी त्याच्यावर ऑफर ठेवली आहे. न परवडणारी ऑफर आहे ती मला, मी तरीही ठेवली आहे खास आपल्या मुलाबाळांसाठी. तर त्याचा फायदा तुम्ही घ्या. नवग्रह चौकीचं तर सगळ्यांना कळलं आहे आता की काय केल्यावर काय होतं. त्याच प्रकारे नवीन वर्षामध्ये अजून नवीन नवीन आपण काहीतरी घेऊन येऊच तुमच्यासाठी. तर तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि ऑनलाईनवर जाऊन तुमचे तुमचे मेसेज तुम्ही करा. कुरिअर बऱ्याच पे झालेली आहे, तर कुरिअरला पुढं जायला वेळ लागतो म्हणून मी आजच्या दिवस स्टॉप घेते. तर टाटा बाय बाय.